गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल.
And celebration.
Celebration केलं जोरात.
सबस्क्राईब करा.
Hello guys, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? मजेतच असाल. मी तुमचा मित्र सुमेध साल्वी आपल्या एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. सो गाईज, आजचा गणपतीचा लास्ट दिवस आहे आणि आता विसर्जन आहे गणपतीचं आणि आम्ही पण आता आमच्या गणपतीचं विसर्जन करणार आहोत. तर तुम्हाला दाखवतोच आम्ही कशा प्रकारे विसर्जन करतो. चला.
विकसित भारत को समर्पित हर दिन.
हॅलो, नवीन चैन केली. कशी आहे बघा. फुलं बिलं सगळी. या भावानी पण चैन केली ना. ही आपली मंडळी आहे सगळी. ये लवकर ये. काहीच गाडी धुवायला घेतल्या, गणपती न्यायच्या यात. सध्या प्रथमेश.
सो गाईज, कोण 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 कोण? ए कोण ए ए ए ए ए, वाकव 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 वाकव. ए लवकर ये.
केंद्र लवकर, जोरात जोरात की जोरात.
येड्या, मग हे बघ बाबू रडतोय. गाईज, आमच्या दादूचे 10K complete झाले आणि केक कापला. जय
आमच्या सुमेधचे पण लवकर तुम्ही 10K ना 1 मिलियन लवकर कंप्लीट करा.
धन्यवाद धन्यवाद. दादूसला मोठी पार्टी देऊ आपण.
ए दादा झाले का वहिनी झाले? कुठे गेला तो?
दादू झाले. ए काय विचारतो? परत परत.
अरे प्रश्न लावतो ना.
अरे केक कापून पण झाला.
कापला पण.
मग
त्यांना बोलवता ना.
सेलिब्रेशन केला जोरात.
या ना जवळ. या भाऊ, दादा या.
हे काय पक्या दे आपण कापून दे.
सोड तू घ्या. कॉंग्रॅच्युलेशन घ्या. चला.
अरे हे
ब्लॉगर कुठे गेले? दोन दोन ब्लॉगर गेले घरी. ए, ए, याला ने ना, ए, ए. फुल पैसा वसूल, पैसा वसूल आहे. पैसा वसूल फटाके, पैसा वसूल फटाके. बाय. फुल पैसा वसूल फटाके. अरुण भाई, ओ अरुण भाई, अरुण भाई. ए लवडे. ऐ, ऐशी का? ए, ए. ए, नोट घे, नोट घे, नोट घे, नोट घे.
जन्म लाभला जगी, दिला फुलांचा झुला. मार्ग मोक्षाच्या जरी निघालो, साथ तुझी.
ए, घे, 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 घे. घे रे.
या मातीला आकार दिला, शिल्पकार तू खरा.
ए, घे, घे, घे. घे, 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 घे. ए, ए. ए, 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 ए. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. उंदीर मामा की. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वारे नमणे नमा. मनेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा पूजा करावा प्रति सदा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणामि समर्पयामि. आश्रितं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधुवं माधवं गोपिका वल्लभ जानकी.
हे शुभम, जा तिथं हात लावतो. हे घ्या पुढे, घ्या पुढे घ्या.
ए टेम्पो पुढे घे.
हे टेम्पो पुढे गेले. हे जा जा आतमध्ये जा, प्रथम जा आत प्रथम.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया. पुढच्या वर्षी मोरया बोलतोय. गणपती बाप्पा! मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. मोरया रे बाप्पा मोरया रे.
अरे हनुमान
काय रे गजानन बोला.
घे घे तिकडे.
अरे तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
पावर कसली बघ, असल्या पाण्यात पण घुसतोय.
दे रे गणपती झाले.
घे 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 पटापट घे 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 घे. त्याकाचे काम करतो फक्त. पेड पेड. चल भाई.
दे रे, दे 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 रे, दे. काय कपलं जातं कपलं, दे रे.
मोरया. ए घे घे. ए तू साईडवर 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 मध्ये नको येऊ. डेंजर आहे रे हो. हा.
अरे जागी टाक, जागीच टाक नाही.
चुकीचा फेकला, चुकीचा फेकला.
विजला विजला.
अरे वरून फेक ना वरून.
ए विजला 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 विजला.
ए पुसका माले वाटतं सगळा. ए ए फल तो पेटल बा आता. संख्या मालिक जमणार रे. ए लांब फेका का, लांब फेका का? ए पल पल साईड. ए याडा आहे का तू? ए मोरया.
धर रे, यो पण धर. ए धर धर धर.
अरे तू काय आद्याला सांगतो, आद्या गडी
अरे सुतली बम आद्या, आद्या सुतली बम मास्टर आहे.
आणि मग नंतर आमच्याकडे द्या.
आद्या सुतली बम मास्टर आहे. ए अरे कसला दिला चाटा.
थांब रे, इकडे पकड तू.
ओ बाबा ए घे रे असं घे. अरुण भाईला टाकला, अरुण भाईला टाकला.
हे काय गणपती आपली का?
अरुण भाई येस.
व्यवस्थित.
एक साईड दे बघ.
पहिला काय रे? नवीन मोबाईल स्वतः गणपती घेतलं तर बायकोला बी सोडू शकत नाही.
तू पुढे पुढे घे, उचलून धर. गणपती बाप्पा
मोरया पुढच्या वर्षी.
मागे घे.
ये विकास साईड. अरे बाबा अरुण भाई, अरुण भाई, अरुण काका.
ए अरुण मोबाईल काढला ना? ए रे द्या ना, रे द्या ना.
अरुण भाई उतरला पाण्यात.
अरुण गवली.
ए पाणी घेऊ द्या, पाणी घेऊ द्या.
मला समुद्र वाटतो ना डायरेक्ट याच्यात जाऊ.
साईडला साईडला घ्या.
तुम्हाला लोट ना, इकडे लोट, अंगावर लोट. अरे, दारे इथं. लोट.
जर येते अंदर.
मूर्त्या नाही, धार बघ कशी इथं.
ए, नीट घ्या.
तू मला नको ना तू.
चल माती घेऊन ये, चल.
आता आम्ही तर घे.
हा, घ्या ते नीट घ्या.
त्या साईडला, त्या साईडला.
जय आहे आपल्या इकडे तू.
एखादा हात काढ तू, हात काढ.
अरुण. हा, आता पाणी घेऊ दे रे, पाणी घेऊ दे.
आजूबाजूला वरती घे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बसवलं ना.
काहीच प्रसाद, ए प्रसाद दे ना, प्रसाद दे, ए प्रसाद दे, ए
पोरा डबल डबल घेतात.
प्रसाद दे.
खाल्ला नाही एकदा, एकदा खाल्ला ना तू.
अरे आता बुडून आलो.
डबल मागितो.
ए, ब्लॉगराला डबल प्रसाद द्याला.
पाचवाला बी दे ना तुम्ही.
डबल मागितो.
वापरा नको.
तू प्रसाद मला नाही दिला, मला नाही दिला.
अरुण गवळी 80ची गोण.
पाण्यात पडली. ए, 80 गोण पाण्यात पडली.
पाण्यात पडले 80ची गोण.
पाण्यात पडली, प्रसाद घेतला.
तमनेला लिहू का?
अरुण अरुण.
गणपती मुळे झाले 80 गोण पाण्यात पडली.
हो, ओके.
अरुण भाईनी बुडवला गणपती, गोण पडली पाण्यात. चला, या आहेत आमच्या वहिनी. वहिनीचे 10K subscriber complete झालेले आहेत. ए सबस्क्रायबर
फॉलोअर्स ऑलरेडी आहेत माझे 10K. तर तुम्ही भाऊंच्या चॅनलला पण असाच फॉलो करा,
दोनदा दिला.
1 मिलियन झाले पाहिजे लगेच एक महिन्यात.
ए, शाबास.
बुकिट टायगुल.
अरे वा वा, काही सूरज चव्हाणचा भावाला इथं आपल्याला.
लय बेकार, लय बेकार बुकिट टायगुल.
आपला फुल सपोर्ट.
आपला भाव जिंकला पाहिजे.
यस काही तुम्ही पण सूरज चव्हाणला सपोर्ट करा. बिग बॉस झालाच पाहिजे आपला सूरज चव्हाण.
हॅलो, अरे शिरा दे ना.
हे आम्हाला दे, आम्हाला दे. अरे माझ्या वाटणीच आहे.
हे बघा अरुण काका.
चलो. हीच. बघितला, घर मालक पहिलेच बसलाय.
हो, तुमचा ब्लॉगला पक्के सबस्क्राईब भेटवा.
चलो गाईज, निघतो आता आम्ही. आता झालंय गणपती वगैरे विसर्जन झालंय आणि आता आम्ही चाललो घरी. आता घरी जाऊन आरती वगैरे घेतो. चला, चलो, बाय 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 बाय. चलो, थांब रे थांब, मला पण यायचं, थांब. अरुण भाईनी बुडवला गणपती.
हाय गाईज, आता आम्ही गणपती विसर्जन करून आम्ही इथून निघालेले आहे.
आता घरी चाललोय.
आता घरी चाललो. घरी गेले की आरती घेणं.
आरती घ्यायची आहे. चलो, बाय बाय बाय.
फोटो भी नहीं खींचा यार तू. अरे आहे रे तुम लोग. 7-12 आली ही आमची 7-12.
आ गई 7-12, 7-12, 7-12.
ही आमची 7-12. ओके, हे बघा, नंबर बी आहे, महाराष्ट्र शासनची गाडी.
हॅलो गाईज, आता आमचं झालंय गणपती वगैरे विसर्जन करून आणि तो बघा कसा कसा आम्हाला कसा लाईट देतोय, बघा बघा.
7-12, 7-12.
ए, लवकर ये, लवकर ये, लवकर ये. 7-12 आम्हाला लाईट देतोय.
जय परशुराम.
आगे भैया गँग बैठी है पीछे. चलो गाईज, आता आम्ही चाललो अरुण भाई.
ओके.
जय देव जय देव. समर्पयामि, समर्पयामि, आचरम राम राम रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे. सो गाईज, आता सगळे झाले आमचं गणपती विसर्जन वगैरे, आरती वगैरे पण झाली आणि आता जाऊन फ्रेश वगैरे होतो आणि तुम्हाला भेटू नेक्स्ट ब्लॉगला. ब्लॉग कसा वाटला एक कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.